आरग तालुका मिरज येथील यशवंत शिक्षण संस्थेचे मालती नेमिनाथ चौगुले कन्याशाळा येथे भारतीय ग्रंथालय चळवळीचे जनक डॉक्टर रंगनाथन यांची जयंती राष्ट्रीय ग्रंथपाल दिन म्हणून विद्यालयात मोठ्या आनंदाने साजरी करण्यात आली. मिरज तालुक्यातील आरग येथील मालती नेमिनाथ चौगुले कन्याशाळा येथे सोमवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी भारतीय ग्रंथालय चळवळीचे जनक डॉक्टर रंगनाथन यांची जयंती राष्ट्रीय ग्रंथपाल दिन म्हणून साजरा करण्यात आली. तर या निमित्ताने विद्यालयात ग्रंथालय विभागाच्या वतीनं पुस्तक प्रदर्शन आयोजित करण्यात आले. त्यानंतर विद्यालयात मल्टीस्किल विभागाचे पदाधिकारी दीपाली खैरमोडे मॅडम यांच्या शुभहस्ते पुस्तक प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. तर मुख्याध्यापिका कुंभार मॅडम यांनी उपस्थित सर्व पालकांचे स्वागत केलं. तर प्रास्ताविकामध्ये आजच्या दिनाचे महत्त्व सांगितले. तर बहुसंख्य पालक बंधू भगिनींनी व सर्व विद्यार्थिनींनी प्रत्यक्ष या प्रदर्शनाचा लाभ घेतला. तर विद्यालयातील ग्रंथसंपदा आणखीन वाढवण्याच्या दृष्टीने सर्व पालकांनी आर्थिक मदत करण्याचे आश्वासन दिले. तर यावेळी उपस्थित माता पालक समिती सदस्य, पालक बंधू भगिनी तसेच विजय पाटील सर, नरवाडे मॅडम, ग्रंथालय विभाग प्रमुख PM कुंभार सर तसेच सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मालती नेमिनाथ चौगुले कन्याशाळा व उच्च माध्यमिक विद्यालय येथे राष्ट्रीय ग्रंथपाल दिनाच्या निमित्ताने ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. आज विद्यार्थ्यांची वाचनाची गोडी कमी होत चाललेली आहे आणि वाचनाच्या गोडी विद्यार्थ्यांच्यामध्ये निर्माण व्हावी आणि त्यांना विविध प्रकारचे ग्रंथ माहीत व्हावेत याकरता विद्यालयातील ग्रंथालयातील जी पुस्तकं आहेत ती माननीय श्री कुंभार सरांनी या ठिकाणी प्रदर्शनाच्या माध्यमातून इथं या ठिकाणी मांडलेली आहेत. विद्यार्थिनींनी त्या पुस्तकांचा परिचय करून घ्यावा आणि पुढे भविष्यात या पुस्तकांचं वाचन करावं.
Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.